मुख्यमंत्र्यांकडून पुन्हा एकदा ठाकरे गटावर आणि ठाकरेंवर निशाणा साधण्यात आलाय अडीच वर्षात इतरांनी केलेली घाण आम्ही साफ केली आहे अशा शब्दात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंना टोला लगावला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज शिवडी नावाशिवाय सागरी सेतूची पाहणी केली आहे पंतप्रधानांच्या हस्ते बारा जानेवारीला या सागरी सेतूचं उद्घाटन होणार आहे त्याआधी मुख्यमंत्र्यांनी मुंबई महापालिका आयुक्त तसंच एमएमआरडीएच्या अधिकाऱ्यांसोबत सागरी सेतूची पाहणी केली आहे मात्र यावेळी त्यांनी विरोधकांवर जोरदार निशाणा साधलाय निवडणुका डोळ्यासमोर ठेवून आम्ही कुठलं काम केलेलं नाही करणार नाही हा पूल आता कम्प्लीट झालेला आहे यापूर्वी जे प्रकल्प आम्ही कम्प्लीट केले ते का निवडणुका होत्या तेव्हा जे अडीच वर्ष घरात बसले होते सगळं काम बंद करून त्यांनी केलेलं सगळं जे काय बंद केलं काम आम्ही सुरू केलं त्याला चालना दिली त्यांनी जी काही गेल्या अनेक वर्षात घाण केलेली ती आता आम्ही स्वच्छ करतोय आणि आता हे प्रकल्प जो आहे हा आता कम्प्लीट झाला आहे या प्रकल्पाचं वैशिष्ट्य आहे की याचं भूमिपूजन देखील आदरणीय प्रधानमंत्री महोदयांच्या शुभ हस्ते झालं होतं तेव्हा देवेंद्रजी मुख्यमंत्री होते आणि त्याचं उद्घाटन मोदीसाहेबांच्या हस्ते होतं याचा आनंद आहे आम्हाला